जय जवान जय किसान. दादा, मी कविवर Yuvraj Dongre शेतात आलेलो आहे. नवीन गीत, नवीन रचना तुमच्यासाठी मी तयार केलेली आहे. लाईक कराल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला आठवणी मन माझ छळतया मला, तुला आठवणी मन माझ छळतया मला, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला. हो एकेकाळी मी ग तुझा ग जीव की प्राणा, माझ्याशिवाय कोणी नव्हतं दुसरं तुझा कोणा. हो एकेकाळी मी ग तुझा ग जीव की प्राण, माझ्याशिवाय कोणी नव्हतं दुसरं तुझा कोणा. तुझ्यासाठी केलं ग मी जीवाचं रान, विसरून गेली तू झाली ग बेमान. आता जगू मी कसा ग, आता जगू मी कसा ग, सांग ना मला, सांग ना मला, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला. हो जेव्हा भेटेल तेव्हा माझा स्वप्न होता, तुझं माझं नात हे जन्मा जन्माचं होता. हो हो जेव्हा भेटेल तेव्हा माझं स्वप्न होता, तुझं माझं नात आपलं जन्मा जन्माचं होतं. असा काय गुन्हा झाला माझ्यातून हात, खऱ्या प्रेमाचा ग केलीस तू ग घात. आता जीवन आता जिवंत कशाला राहू ग पुन्हा, राहू ग पुन्हा, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखला तुला, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला.
हो सरली प्रीत आपली, तोडले आपले नात, त्याच्यातून राणी तू करू नकोस घात. हो सरली प्रीत आपली, तोडले आपले नात, त्याच्यात तू राणी करू नकोस घात. संपून गेलो गो मी गा, मेलो आज रात, सुखात राग जानू तू सुखात राहा ग. ओ आता जगू मी कसा ग, सांग ना पुन्हा, सांग ना पुन्हा. कसा विसरू, कसा विसरू, कसा विसरू मी पाखरा तुला. कसा विसरू, कसा विसरू, कसा विसरू मी पाखरा तुला. दादा, गळ्याचा थोडासा प्रॉब्लेम आला व सर्दी आहे, त्या कारणामुळं. लाईक करा दादा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान दादा.